अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी इथं हेरिंगच्या दरम्यान येतात, हेरिंगसाठी थांबतात, आरोपीचा समर्थन करतात. याच्यावर कुठलीही दखल घेऊन कारवाई झाली नाही. मी वेळोवेळी त्याचं म्हणजे फॉलोअप घेतो आहे, त्याचा पाठपुरावा करतो आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून मांजरसुंब्याला जे कोणी ज्याची कुणाची सभा असेल किंवा काय आपल्याला नाव घेण्याशी किंवा त्या गोष्टीशी काही संबंध नाही आपला, परंतु तिथं ज्या आरोपीच्या घोषणा दिल्या गेल्या त्याच्यावर कुठलीच कारवाई प्रशासनानं केली नाही किंवा प्रशासनानं नाही करू द्या. ज्याच्या समर्थनार्थ ज्या आरोपीच्या ज्या घोषणा दिल्या गेल्या, ज्या वल्गना केल्या जातात की सामाजिक सलोखा बिघडला आहे, त्या व्यक्तीनं देखील त्याच्यावर कुठंही स्टेटमेंट दिलं नाही किंवा त्याच्यावर कुठंही सांगितलं नाही की हे चुकीचं आहे. म्हणजे एकीकडून फक्त दिखावा करायचा आणि एकीकडून आरोपीचं समर्थन करायचं, हे न झाकणारी गोष्ट आहे, हे सर्वांना कळलं आहे. परंतु न्यायालयावर आमचा विश्वास आहे.